श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील स्वस्त धान्य दुकानदाराला ई-KYC करण्याच्या वादातून मारहाण केल्याबद्दल श्रीरामपूर तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी आपली दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला व तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांना याबाबत निवेदन दिले. सध्या सर्वत्र धान्य दुकानातून कार्डधारकांची ई-KYC करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्याची मुदत 15 फेब्रुवारीपर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे दुकानदार कार्डधारकांना फोन करून बोलावून ई-KYC करत आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील सहकारी सेवा संस्थेच्या धान्य दुकानात असलेले सेल्समन गणेश चव्हाण हे आपल्या दुकानात कार्डधारकांची ई-KYC करत असताना पवार शरद या कार्डधारकाने त्या ठिकाणी मी ई-KYC करणार नाही, मला धान्य दिलेच पाहिजे, मला धान्य कसे देत नाही ते पाहतो अशी दमबाजी केली. तसेच अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्यानंतर त्याने दुकानदार ऐकत नसल्याचे पाहून दुकानदारास मारहाण केली. या घटनेचा निषेध म्हणून श्रीरामपूर तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी आपली दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला व तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांना याबाबत निवेदन दिले. यावेळी निवेदन स्वीकारताना तहसीलदार मिलिंद कुमार वाघ म्हणाले की, शासकीय काम आहे, कार्डधारकांची ई-KYC होणे गरजेचे आहे. जे कार्डधारक ई-KYC करत नसेल त्यांचे नाव कमी केले जाईल. ही ई-KYC करताना कोणतेही धान्य दुकानदारांना अरेरावी किंवा दमबाजी केल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करून त्याचे रेशन कार्ड रद्द केले जाईल. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष देविदास देसाई म्हणाले की, आमचे धान्य दुकानदार विना मोबदला ई-KYCचे काम करत आहेत व विना मोबदला हे काम करत असताना दुकानदारांना शिवीगाळ करणे, मारहाण करणे हे अत्यंत चुकीचे आहे. अशा व्यक्तीवर तातडीने कारवाई होणे गरजेचे आहे. संबंधित इसमावर कारवाई न झाल्यास आम्ही धान्य दुकाने बंद ठेवू असा इशारा देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष देविदास देसाई, जिल्हा सचिव राज्जाक पठाण, तालुकाध्यक्ष बजरंग दरंदले, प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत झुरंगे, राधाकृष्ण आहेर, राजेंद्र वाघमारे, गणेश चव्हाण, नरेंद्र खरात, आशिका उबाळे, देवराम गाढे, योगेश नागले, सचिन मानधने, अनिल मांढणे, प्रेम छतवाणी, मंगेश छतवाणी, राजेंद्र वधवानी, संतोष वेताळ, शिवाजी सईद, हनुमान शिंदे, अजित शेख, अप्पासाहेब शिरोळे, सद्दाक शेख, राजेंद्र वाघ, गोपीनाथ शिंदे, लाला शेठ, गदिया एकनाथ थोरात, परसराम छत्र आणि अजित शेख, RG Kale, Yogesh Gangwal, CB Gaikwad, AB Gaware आदींसह तालुक्यातील धान्य दुकानदार उपस्थित होते.
मी गणेश सोनेबापू चव्हाण, राहणार निपाणी वडगाव. मी निपाणी वडगाव सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानात सेल्समन या पदावर काम करतो. शासनाच्या नियमानुसार मी दुकानाची कार्डधारकांची ई-KYC करत असताना एक कार्डधारक शरद किसन पवार हा आला व दारू पिऊन आला व त्यांनी मला अर्वाच्य शिवीगाळ करून मला जीवे मारण्याची धमकी दिली व मला मारले व माझे कपडे फाडले.
काय कारण होतं?
मी या ई-KYC करत असताना तो म्हणे मी KYC करणार नाही, मला धान्य दे. दमबाजी करत होता, जास्त धान्य मागत होता.
सध्या महाराष्ट्रामध्ये धान्य दुकानातून कार्डधारकांची ई KYC करण्याचं काम जोरदार चालू आहे आणि त्याची मुदत 15 फेब्रुवारीपर्यंत आहे. त्यामुळे आमचे स्वस्त धान्य दुकानदार कार्डधारकांना फोन करून ई KYC करण्याकरता आमंत्रित करत आहेत आणि त्याचा परिणाम आमचा काल श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील आमचे जे गणेश चव्हाण म्हणून धान्य दुकानदार आहेत, तिथे त्या सोसायटीचे सेल्समन आहेत आणि ते ई KYCचं काम करत असताना तेथील पवार नामक एक कार्डधारक आला आणि त्यांनी मी ई KYC करणार नाही, मला धान्य मिळालेच पाहिजे असं म्हणून दादागिरी केली, शिवीगाळ केली. तो शिवीगाळ करून थांबला नाही तर त्याने त्यांना मारहाण देखील केली. त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि त्याच्याकरता आम्ही सर्वजण तहसील कार्यालयात येऊन बसलेलो आहोत आणि आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना याबाबत निवेदन देखील दिलेलं आहे.
नमस्कार, मी मिलिंद वाघ, तहसीलदार श्रीरामपूर. काल दिनांक 9 तारखेला निपाणी वडगाव येथे स्वस्त धान्य दुकानदार यांच्यावर एका इसमाने मारहाण केली. सदर बाब निंदनीय आहे. याबाबत स्वस्त धान्य दुकानदार यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवलेली आहे आणि याच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. परंतु ही बाब जेव्हा तपासली असता याच्यामागे ई KYC हा मुद्दा उपस्थित झालेला आहे. शासनाने प्रत्येक शिधापत्रिकाधारक जो आहे त्याला ई KYC करणे बंधनकारक केलेलं आहे आणि प्रत्येकाने आपल्या स्वस्त धान्य दुकानदार येथे येऊन आपलं ई KYC करावायचं आहे. यामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. सध्या साईटचे प्रॉब्लेम आहेत, तर याबाबत काही तक्रार असेल तर आपण तहसील कार्यालयामध्ये येऊन आपली तक्रार नोंदवायची आहे. परंतु कोणीही स्वस्त धान्य दुकान यांच्याशी हुज्जत घालू नका. आपलं काही म्हणणं असेल तर आपण प्रेमाने त्यांच्याकडे नमूद करा किंवा तक्रार असेल तर तहसील कार्यालयामध्ये येऊन आपण आपली तक्रार दाखल करा, परंतु भांडण करू नका. परत एकदा मी शासनाच्या वतीने आवाहन करतो की प्रत्येकाने ई KYC करणं बंधनकारक आहे आणि ते आपण करावायचं आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.